Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाराष्ट्रात शेतकऱ्यांचे वीज बिल आले शून्य. राज्य सरकारने केलेल्या शेतकऱ्यांना साडेसात हॉर्स पॉवर्सपर्यंतच्या कृषी पंपाच्या वीज बिल माफी घोषणेची अंमलबजावणी सुरू झाली आहे. या योजनेचा महाराष्ट्रात अनेक शेतकऱ्यांना लाभ मिळत असल्याचे दिसत आहे. काही शेतकऱ्यांचे वीज बिल माफ झाले असून आता त्यांना शून्य वीज बिल येत आहे. महायुती सरकारने शेतकरी, महिला, युवक आणि विद्यार्थी अशा सर्वच घटकांसाठी योजनांचा पाऊस पाडला आहे. बळीराजासाठीही ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील साडेसात हॉर्स पॉवर्सपर्यंत कृषीपंपाचे वीज बिल माफ करण्याची घोषणा केली आहे. महाराष्ट्रात लाखो शेतकऱ्यांकडे कृषीपंपाची कोट्यवधी रुपयाची थकबाकी आहे. साडेसात एच पीपर्यंतचे लाखो शेतकरी आहेत. या पात्र शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करण्यात आले आहे. सरकारने दिलेला शब्द पूर्ण केला आहे. वीज बिल माफीचा शासनादेश निघताच महावितरणाने परिपत्रक काढून महाराष्ट्रात शेतकऱ्यांचे वीज बिल शून्य करण्याची अंमलबजावणी सुरू केल्याने महायुती सरकार हे शिवरायांच्या विचारांचे रयतेचे सरकार आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. Mukabla News twenty फोरसाठी news reader Priyanka, Yavatmal.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.